गाईज, उरणला तर पोहोचलं, बीचवर आले हो. आपण आलेलो आहे आता रामबागला. लाट येऊ दे आता, लाटाचा आवाज भारी आहे. दादूस आगरी स्वाद, आपल्या बी चॅनलचं नाव दादूस आहे. या
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
स्वागत करायला कोण आहे? काय दाखव तुझं आता हे बघ, घर बनवलं आहे गृहप्रवेश. असे झालं सगळं. हा जामूच मानले नाही. Good morning, happy new year. कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलला नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी निघालोय उरणला. तो काय चाललंय तिथे ना, ऍक्टिंग गार्डन आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली आपण गार्डन आणि बीचने करूया. झाले तर भरपूर दिवस झाले, थोडा उशीर पण झालाय. हे बा अप्रमाण टाकले. गाडीशी जायचं आहे उरणला. सीएनजी आहे, सीएनजी. चला निघालोय, जाऊया आता मस्त. आता मॅप बी बघितलाय काय जायचं. त्या गार्डनचं नाव आहे ना उलव्याला आहे ते, रामबाग, राम रामबाग. आता तिथे चाललंय, मॅप टाकलाय. माहिती करून ठेवायला लागतंय, नाही तर बोलतान काय माहिती नाही काही नाही, असं चाललंय. मग आपण ते आता पहिला दुपारचं बाग भेटेल का नाही माहिती नाही गार्डन ते, पण थांबू आता. हे संध्याकाळपर्यंत पण मस्त मस्त असतंय लाईटीचं. मी पण व्हिडिओज बघितले, जाऊन आता बघायला नवीन वर्षाचा. जुई नाही का तर श्री एकविरा, एकविराची पालखी आहे. तुझी काय चालले?
हर रुआ तेरे हवाले कर
तो मोबाईल होता ना हँग होत आहे.
जो भी है
कवरा पब्लिक आहे पण हे तरी बंद कर.
तेरे हवाले कर दिया जिस्म का।
जाम पोरं चालतात. अजून पालखी काय दिसत नाही. आम्ही उरणला जावायचं होतं तिथं पनवेलच्या रस्त्याला आलो, बोल पाय परुशीच जाऊ.
पोरवा गौऱ्यात यांचे पोरच आवरे दिसतात. पालखी काय आहे, पालखी काय राहिले. इथं झेंडा दिसतोय, पालखीच्या अगोदर असते का पहिला?
अरे नसू दे ना, मी थोडी ना अशी उतरणार आहे.
चला पालखीचं काय दर्शन नाही झालं, जाऊ आता उरणला. मित्रांनो आता पोहोचलोय. अरे गाडी दिसतंय गाईस, उरणला तर पोहोचलोय, बीच वर आले हो. मगाशी ते बागला जायचं होतं, तर बाग बागचं टायमिंग काय चार वाजता खुलणार आहे ते, तोपर्यंत बीच वर आले बा. तो सूर्याचा आहे. आता बघ दो, आता तुम्हाला दोन्ही पण दिसत, मी पण दिसत आणि बीच पण दिसेल. बाबा डगरी ते ना मला वाटतं डगरी आता आता टाकले, पहिला नव्हतं, पहिला खालीच होतं डायरेक्ट. त्या बाजूला सगळी डगरी आहेत ना. आता मी पण तीन चार वर्षाचे आलो. आपण आलेलो आहे आता रामबागला. इथं ना मस्त पार्किंग, पार्किंगला पण आहे, रामजागाची पार्किंगला पण ठेवले. तिथं ग्राउंड आहे, ते पण पार्किंग आहे. चालत चालत जायचं आहे. एंट्रन्स आहे तिथं. आपण कुत्रे नाही आणू शकत, पाळलेले प्राणी नाही आणायचे बोलतात. जाम मोठा आहे. चला या, जाऊया आतमध्ये. हो मस्त असं केलंय. हो मस्त आहे. अजून भरपूर आहे आतमध्ये. हे फुलं बघा कसे लावले.
आता सनसेट पण होईल. हे बा रामबाग उगाच ना बोला, तिथं प्रत्येक प- प्रकारचे फुलं लावले, फुलांची बाग आहे. ठिकठिकाणी असे वेगवेगळी फुलं आहेत. आणि तो हा बघ जागात नसते फोटो करायला. पोडियम पोडियम काय तिथे एक डान्स करायचा का?
किधर खींचू बोलो?
हे बघा कशी वेगवेगळी प्रकारचे फुलं आहेत. हे तर प्रत्येक ठिकाणी एकच आहेत, याच्यात बी वेगवेगळं द्यायला पाहिजे होतं. आता काय नुसतं चालायचं आहे चालायचं आहे. एक इंटरेस्ट दाखवतो या तुम्हाला. मस्त ना?
व्हिडिओ भी देखला.
या गर्दी असते. लय मस्त आहे. हे तर शूटला पण येत येत नाही असं नाही, पण ते काय गर्दी भरपूर आहे ना. शूटला लोकेशन चांगलं आहे, पण माणसं बी भरपूर असत आहे. हे ना वाटतं कारंजा आहे रात्रीचा शो होतो वाटतं याच्यात. त्याला बी बनवलं इथं. हा मस्त केलाय. हे बघ शूटला आले ना, बघ हे बघ बेबी शॉवरचं शूटला आले वाटतं. बारके पोराने गेलाय शाळाला शाळा नंतर फोटो चाललाय.
Actually central park
या इकडं या बा पालण्यावर या. हे एवढं सुंदर आहे ना, तर माणसं आपलं खिशातला मोबाईल लगेच बाहेर काढून फोटो काढतात. ते दहा पैकी दोन तीन जणांच्या तरी हातात फोनच दिसेल.
संपला ऐसा पुन्हा गोल गोल राऊंड झालाय केस पण. आता चला आपण उरण बीचला सनसेटला. हो मस्त केलंय. हे बघ आता बाहेर आले, मस्त वाटलं, मस्त आहे. हे बघ आता इथं फूड स्टॉल पण आहेत, भरपूर आहेत आतमध्ये. आपल्याला का भूक नाही लागली. मग असे पूर्णपणे खाली होतं. हे बघ दहा पंधरा वीस मिनिटां भरले होते, अजून येतील इथं माणसं.
हम जमाने की निगाहों में कभी गुमनाम थे, अपने चर्चे कर रही।
पोचलो आपण नागाव पिरवाडी समुद्र किनारा. तर मग आपल्याला काही सनसेट तर नाही बघायला भेटला. चला सनसेट पा सूर्य उरला बी त्या पाणी. या टी शर्ट दोन तीन रील्स बनवले त्यात तुम्ही बघा, शॉर्ट्सला टाकले. या डगरी डगरी पार करून आले. वा मस्त आहे. मग दुपारच्या आलतो तर पाणी नव्हतं, आता जाम पाणी भरलं. ते पहिलं अगोदर येलतो. आता ना लाटांचा आवाज आहे, लाटांचा आवाज.
मेरे को समझ नहीं आ रहा है क्या बोल. मम्मा भुट्टा भुट्टा मम्मा भुट्टा मम्मा इधर. चलो चलो तुम्हाला आई का.
लाट येऊ दे आता, लाटांचा आवाज भारी आहे. हो. ए माणूस एवढे आले बघ, भारी ना. मग पानांचा खलखलाट किती मस्त मस्त वाटतंय. हे बघा मस्त दिसतंय. ड्युअल स्क्रीन केली एक आहे.
लाटा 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 एवढा मोठा वाळ आवाज एवढा आला ना, इथपर्यंत आलाय. आणि त्याकडे वरती आहो मी आता. लाटा मोठमोठ्या झाल्या. चला आणशी घरा जाय, खाली रेवाला बी जागा नाही आहे. आवाज आवाज बघितला, आवाज कतपर्यंत आले डगरापर्यंत. चला आता आणशी गावाला जागा नाही मग. चला पला. आवाज बघितला, लाटा आले की धावायला लागले. आलो आम्ही, paya soup घेतलाय. हे बघ इथं आलोय. काय आलं? नानू पाया आलाय, खाल्लंय. नानू नानूस नानूस पाया, नानू पाया मस्त होता टेस्टला paya soup. आणि मटन घोटाला खाल्ला, मटन घोटाला. चला मग आता जायचं का? आता vajari खायचं आहे. अजून पोट नाही भरलंय काय ना. हा vajari खायचं काय बघ मग. पुन्हा नवी मुंबई, नवी मुंबई अख्खी शोधली, काहीच ते vajari भेटत नाही. असं रस्त्यावर वगैरे भेटत असेल पण मी खाल्ली नाही तर मला पण माहिती नाही काय नाही. आता आम्ही <laughs> चाललो भांडुपला vajari खावायला खास. आता तसंच घरा गेलो, फ्रेश बीच झालो, थोडेसे आंघोळ केले. आता मस्त खाऊ vajari, भाकर, रोटी काय असेल ते ना मग येऊ. तुम्हाला अजून माहिती असतील आपल्या नवी मुंबईमध्ये काही vajari भेटते तर कमेंटमध्ये करा, म्हणजे पुढच्या रविवारी जाता येईल. सिग्नलला थांबलो गाडी. काय आलो बघायला तुम्हाला vajari खावाला. दादूस आगरी स्वाद, आपल्या बी चॅनलचं नाव दादूस आहे. या चला या. दिलं ऑर्डर दिलं तुम्हाला. यांचं इंटेरियर बघायचं काय? हो भारी आहे. मग ते बा चिंबोरी आहे. ते चिंबोरी ते बघ पापलेट आहे. हो का? आवड मोठी चिंबोरी. तुम्हाला मेनू दाखवत आहे. हे बघ. थाली आहेत.
आले.
पडून.
हा, सर्व करू ना. टेस्ट करता टेस्ट. मस्त आहे, बरोबर आपलं. जास्त तिखट नाही, जास्त म्हणजे मीडियम मीडियम लागते एकदम. लिंबू टाका. लिंबू. मटणाचा चांगला प्रकार, खायचा चांगला प्रकार ना या vajari च ना, याला हाडत नसतं ना. आता मटण खायला त्याचा टाका हाड, जरासा खा, टाका हाड. तो म्हणजे vajari बेस्ट आहे. आता मला बोलवलंच नाही. तुम्ही खाता का? अच्छा.